रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अनेक वर्ष आम्ही यशोमती ठाकूर यांना दिवाळी भेट देतो, यावेळी मात्र त्यांनी अहंकाराची भाषा वापरली. रवी राणा. यशोमती या माझ्या मोठ्या बहिणीसारख्या आहेत. काल मी त्यांचं वक्तव्य ऐकलं. त्यांनी किराण्याला कडाडून विरोध केला. त्यांनी सांगितलं, मी मोठ्या घरची मुलगी आहे, जमीनदार आहे, पैसेवाली आहे. जो किराणा आम्ही घरी वापरतो तोच जनतेला देतो. अनेक वर्षापासून दरवर्षी दिवाळीला यशोमती ठाकूर यांच्याकडे मी किराणा किट पाठवतो. भावाकडून बहिणीला भेट म्हणून मी ही किराणा किट यशोमती ताईला आपुलकीने पाठवतो. आपली आपुलकी कायम राहिली पाहिजे, आपुलकी जोपासली पाहिजे यासाठी पाठवतो. त्या अहंकाराने बोलल्या. मला म्हणाल्या की बारदाना विकणाऱ्यांचा मुलगा आहे. अनेक नगरसेवक, अनेक आमदारांनाही दिवाळीचं किराणा किट आम्ही दिलं, पण अशी कोणीच अहंकाराची भाषा वापरली नाही. एका गरीब भावाने पाठवलेली किट तुम्ही स्वीकारायला पाहिजे होती. माझा द्वेष करायला पाहिजे नव्हता. पण तरी लहान भाऊ म्हणून मी तुमच्यासोबत आहे, असं आमदार रवी राणा यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
आदरणीय आमच्या यशोमती ताई, ज्या माझ्या मोठ्या बहिणीसारख्या आहेत, काल मी त्यांचं वक्तव्य ऐकलं की त्यांनी कडाडून त्या किराण्याचा विरोध केला. किराण्याचा एक एक वस्तू त्या ठिकाणी काढून दाखवली, साडी काढून दाखवली आणि त्या ठिकाणी त्यांनी हे सांगितलं की मी मोठ्या घरची मुलगी आहे, मी जमीनदार आहे, मी पैसेवाली आहे आणि मला या किराण्याची गरज नाही आहे, कुठल्या साडीची गरज नाही आहे, कुठल्या प्रकारे त्या ठिकाणी फराळाचं शुद्ध घीमधलं जे आम्ही घरी किराणा वापरतो तोच जनतेला देतो, शेतकऱ्याला देतो, शेतमजुराला देतो. अनेक आमच्या बहिणी आहे त्या कुटुंबामध्ये आम्ही देतो, अनेक वर्षापासून देतो. आणि यशोमती ताईला सुद्धा अनेक वर्षापासून त्यांच्या घरी एक फराळाची किट आणि एक किराण्याची किट दरवेळेस पाठवतो की एक भावातर्फे बहिणीला भेट म्हणून, ही आपुलकी म्हणून मी त्यांच्याकडे पाठवतो. कुठेतरी आपली आपुलकी कायम राहिली पाहिजे आणि कुठेतरी आपुलकीचं एक नातं जोपासलं पाहिजे. पण त्याचा जो विरोध केला ताईंनी, ज्या पद्धतीने सांगितलं, ज्या अहंकारामध्ये त्यांनी सांगितलं की एका भावानं दिलेली भेट ते मला नको. हां, मी माझ्याबद्दल ते खूप काही बोलल्या की मी बारदाना काम करणाऱ्या एका हमालाचा मुलगा आहे.